शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
राज्य कंत्राटदार महासंघाचा आंदोलनाचा इशारा. महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंत्याला दिले निवेदन. आपल्या विविध मागण्या पूर्ण न झाल्यास सत्तावीस जूनपासून आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने देण्यात आला असून या संदर्भातील निवेदन अठरा जून रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले आहे. राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलसंधारण, स्थानिक स्वराज्य संस्था इथे विकासांची कामे करणाऱ्या कंत्राटदारांची देयके तातडीने देण्यात यावीत. तसेच राज्यातील सर्व विभागाकडील कामे मंजुरी करण्याच्या अगोदर त्या कामांना निधीची उपलब्धता असल्याशिवाय शासनाने सदर कामांसाठी कोणतीही निविदा प्रक्रिया अजिबात राबवण्यात येऊ नये. तसेच राज्यात लोकसभा व विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच शासन व प्रशासनाने गेल्या पन्नास वर्षात जेवढे सर्व विभागांची विकासाची कामे मंजूर झाली नाहीत एवढी अंदाजे तब्बल एक लक्ष कोटी रुपयांपेक्षा जास्त कामे सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये मंजूर केली आहेत. या सर्वांची निविदा एकाच वेळी प्रसिद्ध करून टेंडरही काढले आहेत व निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन या कामांचे डिपॉझिट म्हणून कंत्राटदारांचे अंदाजे दहा हजार कोटी शासनाकडे जमाही झाले आहेत. सदर कामे पूर्ण अथवा काही प्रमाणात झाल्यानंतर कंत्राटदारास निधी कधी मिळणार याची शासनाकडून व प्रशासनाकडून खात्री देण्यात येत नाही. त्यामुळे एवढ्या अवाढव्य रकमेची देयके कंत्राटदारास कशी मिळणार याचा कृती आराखडा शासनाने तयार करून सादर करावा व सदर आराखड्याची एक प्रत उच्च न्यायालयात शासनाने सादर करावी यासह इतर मागण्या महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने एका निवेदनाद्वारे करण्यात आले असून सत्तावीस जूनपासून आंदोलन करण्याचा इशारा दिला गेला आहे.